दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. निफाड तालुक्यातील ओझर मिग police स्टेशन बाहेरून काल सायंकाळी पोलिसांच्या ताब्यात असलेल्या संशयित आरोपी लघुशंकेचा बहाणा करून फरार झाला होता. संशयित आरोपीने police ठाण्याच्या बाहेरून पोलिसांच्या हातावर तुरी देत पलायन केल्याने एकच खळबळ उडाली होती. ओझर पोलिसांनी या आरोपीला 24 तासांच्या आत पुन्हा जेरबंद केले आहे. कसबे सुकेणे येथून एका गुन्ह्यात या आरोपीला अटक करण्यात आली होती व न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर ओझर police स्टेशनच्या बाहेरून लघुशंकेच्या बहाण्याने हा आरोपी पळून गेला होता. आता या आरोपीला ओझर पोलिसांनी पुन्हा जेरबंद केले आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, ओझर.